न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण SRA यांच्या बेकायदेशीर मनमानी कारभाराविरुद्ध प्रमुख मागण्यांसह गणेशनगर, वडाळा पूर्व, मुंबई येथील स्थानिक रहिवाशांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडून न्याय मिळेपर्यंत आझाद मैदान, मुंबई येथे दिनांक 1 जूनपासून आमरण साखळी उपोषण सुरू केलं आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, डर लकडावाला याच्यासोबत संगनमत करून बेकायदेशीर बोगस नवीन प्रस्ताव स्वीकारणाऱ्या आणि आम्हा रहिवाशांना बेघर करणाऱ्या SRA मधील दोषी अधिकारी, सोसायटी पदाधिकारी यांच्यावर कायदेशीर कारवाई करा. मे लकडावाला बिल्डरला बेकायदेशीर दिले गेलेले LOI रद्द करा. बोगस परिशिष्ट 2 रिव्हेरिफिकेशन करा आणि सन 2000 ते 2011 पासून पात्रता निश्चित करा. HPC आणि AGRCकडे दाखल तक्रारीचा निकाल लागेपर्यंत वाला याला पुढील परवानगी देऊ नका. SRA परिपत्रक मुद्दा क्रमांक 7 नुसार लकडावाला याला काढून शासनाचे प्रकल्प पुरे करा. लकडावाला विकासक याला बेकायदेशीर दिल्या गेलेल्या ट्रान्झिट कॅम्प 1, 2, 3 यांच्या परवानग्या रद्द करा. या प्रमुख मागण्या या उपोषणकर्त्यांनी या निवेदनाद्वारे मांडल्या आहेत आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी या प्रकरणी न्याय द्यावा अशी मागणी देखील त्यांनी यावेळी बोलताना केली आहे.
आमची हीच मागणी आहे की जो लकडावाला विकासक आहे, जो जनतेला विश्वासात न घेता आणि स्वतःच्या पैशाच्या ताकदीवर या सर्व गोष्टीवर SRAच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून खोटी मीटिंग, म्हणजे जी मीटिंग न घेता SRAमध्ये पूर्व मीटिंग घेऊन जनतेला विश्वासात घेऊन त्यांची सर्व हे करून हे करायला लागतं, तर मीटिंगच न घेता खोटे पेपर दाखल करून, म्हणजे 10-15 वर्षापूर्वीचे पेपर सोसायटीकडे असलेले पेपर सर्व जमा करून त्यांनी SRAच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करून सर्व पूर्व मागण्या त्यांच्या ज्या परवानग्या सर्व घेऊन आज जनतेला मजबूर करतायत आणि मजबुरीमध्ये सर्वांनी जनतेकडनं ॲग्रीमेंट वगैरे ह्या सर्व गोष्टी करतायत. आणि त्या सर्व पैशाच्या जोरावर ह्यांनी आम्ही वारंवार सर्व कागदपत्र, हे सर्व जे काय डॉक्युमेंट आहेत की काय काय खोटं झालं आहे, कसं झालं आहे, त्या RTIच्या माध्यमातून आम्ही सर्व गोष्टी मिळवल्या आणि त्या आम्ही सर्व प्रशासनाला, SRAला सर्व ठिकाणी वारंवार कंप्लेंटी, स्मरणपत्र सर्व गोष्टी दिल्या, तरीही आम्हाला जनतेला न्याय मिळत नाही आहे. वारंवार आम्ही जिथे कंप्लेंटी करतोय तिकडे तो आपल्या पैशाची ताकद वापरून ह्या सर्व गोष्टी थांबवतो आहे. ह्यामध्ये पूर्ण म्हणजे अनियमितता आणि नियमबाह्य सर्व कामं झाली आहेत. SRAच्या माझ्याकडे सहकारी गृहनिर्माण संस्था याची आदर्श कामकाज संहिता आहे, ह्यामध्ये क्लिअर असं म्हटलं आहे नियमामध्ये की SRAची कुठचीही जी काय मीटिंग होते पहिली, ज्यामध्ये व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी ही अनिवार्य आहे.
हं. बरं. बरोबर.
त्याशिवाय आणि त्यामध्येही SRAचा निबंधकांचा एक अधिकारी तो कंपल्सरी तिकडे असावा लागतो आणि तो ठरवतो की किती मेजॉरिटी आहे, काय आहे, ह्या सर्व गोष्टी ठरवतो. तर ह्या तर साध्या गोष्टी आहेत, ह्या आम्ही RTIतून काढलं. कोणत्याही मीटिंगची त्यांच्याकडे व्हिडिओ शूटिंग आणि फोटोग्राफी नाही आहे, कारण का मीटिंगच झालं नाही.
नाही का?
त्यांनी डायरेक्ट बोगस पेपर जमा केले 10-10, 15 वर्षाचे, की चुकीचं माणूस करताना खूप चुका करतो. त्या जे आम्ही पेपर मिळवल्या त्याच्यामध्ये 2010, 2012च्या सह्या, काही काही माणसं सही करताना खालती तारीख टाकतात. तर जे हुशार आमच्या इकडची जनता आहे यांनी खालती सही करताना तारीखा टाकलेल्या, तर त्याच्यामध्ये तारखा आम्ही दिल्या आहेत.
हो, बरोबर.
त्याच्यामध्ये अशी लोकं, कारण का ह्यांनी जुनीच पेपर लावली, तर त्याच्यामध्ये 10-10, 15-15 वर्ष आधी मेलेली लोकं आहेत आमच्या इथे, हेही त्यांनी तपासलं नाही की आपण ती माणसं जिवंत आहेत का मेली आहेत. तर टोटल त्यांनी जुने पेपर दोन्ही, म्हणजे एक मीटिंगलाही आणि त्याच्यानंतर कन्सर्नलाही जुने 10-10, 15-15 वर्षापूर्वीचे पेपर त्यांनी जमा करून सर्व परवानग्या घेतल्या आणि आता लोकांना मजबूर करतायत आणि सर्व पैशाच्या जोरावर सर्व परवानग्या मिळवतायत.
आता शासनाकडे तुमची मुख्य मागणी काय राहणार आहे?
आमचं हेच आहे की आम्ही दिलेल्या पुराव्या, म्हणजे आम्ही हे शासनाने करायला पाहिजे की पुरावे आणि पुढच्या कंप्लेंटचं शहानिशा करायला पाहिजे, पण ह्याची आम्ही कंप्लेंटही करून सर्व जे RTI मार्फत आम्ही सर्व जे काय आम्हाला डॉक्युमेंट भेटले आणि जे ह्याच्या विरोधात जे आम्ही सर्व पुरावे भेटले ह्याच्यावर निर्णय घेतला पाहिजे शासनाने की आम्ही दिलेत पुरावे की बघा हे एवढं सर्व बोगस झालं आहे, टोटल खोटे पेपर लावले आहेत आणि त्या जोरावर परमिशन देत आहे, म्हणजे जनतेची तर ही होते आहे.
आपली भेट झाली आहे का शासनाबरोबर कोणाच्या?
शासनाने गेल्या वेळी आमचे गेल्या महिन्यात आम्ही एक आंदोलन केलेलं, तेव्हा शासनाने एक महिन्याची मुदत मागितली होती, पण त्याच्यामध्ये काय काम नाही झालं आणि त्यांना पुढच्या परवानगी अजून भेटत चालल्या.
यावेळी गणेशनगर, वडाळा पूर्व, मुंबई येथील स्थानिक रहिवासी, महिला आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी abhi sonawane, Mumbai.